श्री शिवाजी महाविद्यालय परिसरामध्ये भर रस्त्यामध्ये टोळक्यांची दहशत. बार्शी येथील श्री शिवाजी महाविद्यालय परिसरामध्ये भर रस्त्यावर काही टवाळखोर पोरांच्या टोळक्यांनी भांडण करत रस्त्यावरती दहशत निर्माण केली आहे. या ठिकाणी भर दिवसा रस्त्यावरती भांडण करत एकमेकांचा पाठलाग करत कॉलेज परिसरामध्ये दहशत निर्माण केली आहे. यामुळे महाविद्यालयामध्ये येणाऱ्या विद्यार्थिनी व ग्रामीण भागातील विद्यार्थिनी व विद्यार्थी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बार्शीसारख्या शैक्षणिक हब असणाऱ्या शहरामध्ये अशा प्रकारची गुंडगिरी केल्यामुळे एक भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थिनी दडपणाखाली शिक्षण घेत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या प्रकाराला आळा बसवण्यासाठी बार्शी पोलीस आणि संस्था प्रशासन वेळीच पायबंद घालणार का, याकडे बार्शीकरांचे लक्ष लागून राहिले आहे.